राजशेखर मराठी चित्रपटांचा एक अनभिषिक्त असा खलनायकांचा बादशहा. आपले करारी डोळे आणि जबरी आवाज याच्या जोरावर राजशेखर यांनी रंगवलेला खलनायक रुपेरी पडद्यावरती चक्क राज करून गेला. निळूभाऊंच्या पुढारी छाप खलनायकाच्या अगोदर राजशेखर यांच्याच खलनायकानं खऱ्या अर्थानं मराठी रसिकांना जिंकलं होतं. चेहऱ्यावरचे बेदरकार रांगडे भाव, त्या भावाला शोभेसे डोळे आणि आवाज या जोरावर राजशेखर यांनी कित्येक चित्रपटामधला खलनायक जिवंत केला. साधी माणसं आणि मल्हारी मार्तंड या दोन चित्रपटांनी त्यांना मराठी चित्रपटांचा सुपरस्टार बनवलं. भालजी पेंढारकरांच्या तालमीत तयार झालेल्या या अभिनेत्यानं आपल्या अभिनयाचे कित्येक रंग मराठी रसिकांना रुपेरी पडद्यावरती आणि रंगमंचावरतीही दाखवून दिले.